रामाच्या विरोधात ते लोक रावण संघटना आहे, त्यामुळे मी मागे पडलो, ही गोष्ट सांगितली. त्या अयोध्यामध्ये मग कारसेवक म्हणून काम करत असताना ती मस्जिद पाडली, त्यावेळेस मी अयोध्यामध्ये बनवण्याचं अनेक शतक वाट बघणारं काम मोदी साहेबांनी केलं, हिंदुवादी संघटनेने केलं आणि त्याचा मला अभिमान आहे. करत असताना काही संघटना आहेत त्या विरोधात गेल्यामुळे तो चर्चा झाली आणि त्याचा विपरीत परिणाम या ठिकाणी बातमीला केला, त्याचा मला खेद वाटतो. आणि म्हणून
राम मंदिर बांधल्यामुळेच माझा पराभव झाला असे काही टीव्ही वृत्तवाहिन्यांवर दाखविण्यात आले. परंतु राम मंदिर बांधल्यामुळे मुस्लिम मतांचे झालेले एकीकरण व अकोले तालुक्यात रावण संघटनेनं राम मंदिराबाबत केलेला अपप्रचार, त्यामुळे आपला पराभव झाला असल्याचं आपण वक्तव्य केलं होतं. या वाक्याचा विपर्यास करण्यात आला असल्याचं माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी सांगितले. वृत्तवाहिन्यांवर राम मंदिरामुळे पराभव झाला असल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कर्जत येथे औपचारिक गप्पा सुरू असताना काही पत्रकारांनी विचारले की राम मंदिर बांधले असतानाही तुमचा पराभव कसा काय झाला? त्यावर मी रावण संघटनेचा उल्लेख केला. रावण संघटना ही हिंदू विरोधी असून ती आदिवासी समाजात हिंदुत्व व रामाबाबत अपप्रचार करत असून त्याचाच फटका आपल्याला अकोले तालुक्यात बसला असल्याचंही लोखंडे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी आपल्याला सहकारी सर्वच पक्षांची मदत झाली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मोठे सहकार्य केले असल्याचं सांगितलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, बाळासाहेब पवार, राहुल गोंदकर, अनिल पवार, चंद्रकांत गायकवाड आदी शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
काल पुढारी चॅनलवर बातमी आली की या ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे मंदिरामध्ये पडले. माझा त्या संदर्भात काही संबंध नाही, माझा असं बोललो नाही मंदिरामध्ये.
मी असं बोललोच नाही.
माझा जो पराजय झाला त्याचे अनेक कारण आहेत, त्यामध्ये संपर्काचा असेल, आमच्या कामाच्या संदर्भात शेतकऱ्यांची नाराजी असेल, या ठिकाणी संविधान बचाव असेल, अनेक मुस्लिम फॅक्टर असेल, अनेक कारण आहेत. त्या ठिकाणी रामाच्या मंदिराच्या संदर्भातल्या अकोला तालुक्यातला विषय होता. जे रावण संघटना आहे त्या रावण संघटनेने मंदिराला विरोध केला, रामाला विरोध केला आणि म्हणून ती चर्चा जात असताना तो विषय निघाला आणि म्हणून रामाच्या मंदिराला ह्या मतदारसंघामध्ये सर्व राम भक्तांनी मला मतदान केलेलं आहे. त्यामुळे राम भक्ताचा मी आभार मानतो. आणि राम भक्त हेच नाही, हिंदुवादी सर्व पक्षाचे राम भक्त आहेत, त्यांनी देखील मला मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना रामाचा उल्लेख केला की मंदिरामध्ये पडलं, ह्या ठिकाणी टीव्ही चॅनलला खोट्या बातमी दिल्या आणि त्याचं मला जे दुःख वाटतंय की आपण सर्व माहिती घेऊन करायला पाहिजे होतं, त्याचं दुःख वाटतं. मी साहेब या ठिकाणी राम भक्त आहे, 89 90 आणि 92 ह्या ठिकाणी लहानपणापासून मी भक्त असल्यामुळे मंदिर बनावा ही अपेक्षा होती आणि आमच्या काळामध्येच मंदिर बनवलं, त्याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून सर्व भक्तांनी मतदान केलं, परंतु ह्या ठिकाणी काम करत असताना काही संघटना आहेत त्या विरोधात गेल्यामुळे तो चर्चा झाली आणि त्याचा विपरीत परिणाम या ठिकाणी बातमीला केला. माझी भूमिका अशी होती, त्या संघटनेमुळे रामाच्या विरोधात ते लोक, रावण संघटना आहे, त्यामुळे मी मागे पडलो ही गोष्ट सांगितली. त्याचा विपरीत परिणाम असा झाला की मी रामाच्या मंदिरामुळे पडलो ही खोटं आहे. या ठिकाणी मी एवढं सांगितलं, ह्या मतदारसंघामध्ये 2014 2019 दोन्ही निवडणुकीला मला मतदान केलेलं आहे. मी 1989ला ह्या ठिकाणी मला शिलान्यास करताना मी वत्सला नाईकनगरमध्ये राहत असताना विटाची पूजा करून अयोध्याला ती विटा शिलान्यास घेऊन जाण्याचं काम मी त्यावेळेस 1989ला केलं. 1990ला ज्यावेळेस सोमनाथ ते अयोध्या लालकृष्ण अडवाणी साहेबांची रथयात्रा निघाली, त्या ठिकाणी राज्याचे त्यावेळेचे आमचे नेते प्रमोद महाजन साहेब चेंबूरला राहत असल्यामुळे चेंबूरलाच हा रथ बनवला गेला आणि तो रथ सोमनाथपर्यंत घेऊन जाण्याची भूमिका मला महाजन साहेबांनी त्यांच्याकडे माझ्याकडे सोपवली होती आणि ते आम्ही सोमनाथला अडवाणी साहेबांचा रथ चेंबूरहून सोमनाथमध्ये घेऊन जाण्याचं भाग्य लाभलं. मी 1990ची कारसेवा म्हणून अयोध्याला गेलो होतो. 1992ला ज्यावेळेस मस्जिद पाडली गेली त्यावेळेस मी स्वयं त्या अयोध्यामध्ये मग कारसेवक म्हणून काम करत असताना ती मस्जिद पाडली त्यावेळेस मी अयोध्यामध्ये होतो. आणि म्हणून हे अनेक वर्ष लोकांची अपेक्षा होती मंदिर कधी होणार, मंदिर कधी होणार. आणि आमच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पहिलं मंदिर बनवण्याचं अनेक शतकं वाट बघणारं काम मोदी साहेबांनी केलं, हिंदुवादी संघटनेने केलं आणि त्याचा मला अभिमान आहे. आमच्या काळामध्येच आपण शिर्डीमध्ये आपण सर्व आता त्यावेळेस मंदिराचा आनंद उत्सव करताना सर्व संत महंत होते. आम्ही आनंदाच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूरमध्ये आनंद उत्सव केला. त्यामुळे मंदिरामध्ये पडलो ही भूमिका खोटी आहे. आणि अशी असल्यामुळे मी अनेक कारणामध्ये माझं काही ठिकाणी माझ्या काही चुका असतील, त्या ठिकाणी काही शेतकरी नाराज असेल त्याचा मला फटका बसला. आणि म्हणून मी 4 तालुक्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, शिर्डी असेल किंवा संगमनेर असेल, अकोला असेल, पण अकोल्याच्या जो रावण संघटनेचं काम करत असताना तिचा फटका हे मला बसल्यामुळे तो उल्लेख झाला. आणि मंदिरामध्ये मी पडलो. मी लहानपणापासून स्वयंसेवक आहे आणि मी राम भक्त आहे आणि हनुमान भक्त असल्यामुळे मंदिर झालंच पाहिजे. मी खासदार होईल नाही तो विषय, पण मला दोन्ही वेळेस राम भक्तांनी ह्या ठिकाणी मतदारसंघामध्ये सर्व शिर्डीच्या राम भक्तांनी मला मतदान केलेलं आहे. आणि अनेक ते बोलणार नाही, राम भक्त कोणत्याही पक्षाचा असेल, रामावर ज्याची श्रद्धा असेल त्यांनी मला मतदान केलेलं आहे. मी अनेक वर्षे कार्यकर्ता म्हणून काम करत असताना मला अभिमान आहे. मी लहानपणापासून हिंदूवादी विचारसरण्याचा आहे आणि मी पहिला मला वाटतं 1992ला ज्यावेळेस मस्जिद पाडली कार्य त्यावेळेस मी सादर होतो. अयोध्या ते सोमनाथ रथयात्रा ज्यावेळेस सोमनाथला घेऊन जाताना मी होतो, शिलान्यास करताना मी होतो. त्यामुळे मला प्रमाणपत्राची गरज नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की मी साईबाबाचा आणि रामाचा हनुमानचा भक्त आहे, त्याबद्दल मी कसल्या प्रमाणपत्राची गरज नाही. मी हिंदूवादी आहे, रामाचा भक्त आहे, हनुमानचा भक्त आहे, त्याचा सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त 11.50 लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.